आहे आहे काहीतरी वेगळं तुझ्यात, पण स्पष्ट होत नाहीये. काय असेल बरं वेगळं?
काही वेगळं दिसतंय का तुला? नाही, इतकं एकटक न्याहाळतोयस म्हणून विचारलं. अरे पापणी पण पडू द्यायची असते अधूनमधून. हां, असं.
तुझे डोळे वेगळे आहेत का? तुझं हसू? नाही, नाही सापडत आहे. मला एक गोष्ट ठाऊक आहे तुझ्याबद्दल.
माहिती आहे मला काय आहे तुझ्या मनात.
एकदा हस ना. किती गोड हसतेस ग. हां, तर मी काय म्हणत होतो?
अहं, काही म्हणू नकोस.
मी म्हणत होतो, मला माहिती आहे तुला मी खूप आवडतो. तू बोलत नाही म्हणून काय झालं, पण मला कळतं.
माझ्यापासून काही लपत नाही. तुझ्या हालचाली सांगतात सगळं. खूप प्रेम करतोस ना माझ्यावर, माहिती आहे सगळं. तू ना वेडा आहेस वेडा. <laughs> पण जाऊ देत, सगळंच व्यक्त व्हावं असं कुठे असतं का? तुझे डोळे सगळं व्यक्त करतात रे, काही लपत नाही.
आणि तुला हेही माहिती आहे की मला तू खूप आवडतेस. हां, बरं, या बोलणाऱ्या लोकांसारखं नाही आहे माझं. फार त्रास होत असेल ना शब्दातून प्रेम व्यक्त करायला.
ग रे सा नि सा रे मा ग रे सा रे सा मा ग रे पा सा मा ग रे पा. त्रास होतो शोधाया मनी असले जरी,
त्रास होतो बोलाया खरे असले जरी, बर मौनाशी मैत्री जुळली, तरी नेत्र सारे सांगून जाई,
बरे मौनाशी मैत्री तरी नेत्र सारे सांगून जाई, सांगून जाई.
ShantKallol, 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 ShantKallol.
फार झाली बोलून आता मौनाची ही भाषा, फार घेतले समजून आता मौनाचे हे भाषांतर.
उधळून द्यावे म्हणतो आता मौनाचा हा घोळ, उरू द्यावे म्हणतो फक्त शांत कल्लोळ, शांत कल्लोळ.